प्रथम पोस्ट मी या सगळ्याला सांगितलं प्रत्येक उमेदवार माझ्यासाठी महत्वाचा आहे या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी वैद्यकीय शिक्षण मंत्री श्रोत अमित भया देशमुख यांचं आगमन झाले आहे थोडी गर्दी कमी करा गर्दी कमी करा धाराशिव लोकसभा मतदार संघ निवडणूक दोन हजार चोवीस आज धाराशिव मध्ये आपल्या सगळ्यांच्या मध्ये उपस्थित राहत असताना मला मनापासूनचा आनंद होतोय धाराशिव आणि लातूर हे काही वेगळं नाही धाराशिव आणि लातूरचं नात हे आगळं वेगळं आहे आणि आज आपले लोकप्रिय उमेदवार तबांगी ओम राजे निंबाळकर ही प्रचाराची सभा आहे का विजयाची सभा आहे हे देखील लक्षात येत नाही मी धाराशिव येथील उपस्थित असलेल्या तमाम महाविकास आघाडीच्या नेत्यांचं कार्यकर्त्यांच त्यांच्या या उत्साहाबद्दल जल्लोषाबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो अशी सभा महाराष्ट्राचं लक्ष वेधणारी ही सभा महाराष्ट्राचं लक्ष वेधणारा आपला हा उमेदवार ओम राजे निंबाळकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी आपण सारे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत महाराष्ट्राच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय पवनराजे जी। आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचं गागळ वेगळं नातं होत तेच नातं जपण्यासाठी आज मी मुद्दा म्हणून ओम राजे निंबाळकरांच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे आज धाराशिवच्या भवितव्याची ही निवडणूक आहे धाराशिवकरांच्या भवितव्याची ही निवडणूक आहे भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे याच्या विरोधामध्ये ही निवडणूक आहे आणि म्हणून भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक नवी सुरुवात करायची आहे या फोडा फोडाफोडीच्या राजकारणाचा वीट आलाय मतदारांना आज मतदारांचे बेहाल झालेत सत्ताधारी सत्तेमध्ये बेधून आहेत सत्ताधाऱ्यांच सा सामान्य माणसाकडं लक्ष नाहीये महाराष्ट्र अधोगतीकडे निघालेला आहे आणि याच्यापासून आपल्याला बाहेर निघायचं आहे आणि म्हणून महाविकास आघाडीच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचंय या महाराष्ट्रामध्ये या पूर्वी असं कधी घडलं नाही महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी यांचा पक्ष फोडण्याचं पाप भारतीय जनता पक्षानं केलेलं आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शरद चंद्र पवारजी यांचा पक्ष यांचं घर फोडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे आणि आता आपल्याला याचा बदला घ्यायचा आहे आणि हा बदला घ्यायचा असेल तर या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला आपल्याला निवडून द्यावं लागेल धाराशिवमधून मधून महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार निंबाळकर यांना निवडून द्यायचं हे मला आदित्य ठाकरे या ठिकाणी आले आज रोहित पवार या ठिकाणी आले आज मी आले या ठिकाणी आलेलो आहे आणि एक नवी पिढी या महाराष्ट्राचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी बाहेर निघालेली आहे आणि या नव्या पिढीच्या पाठीशी खंबीरपणे आपल्याला उभं राहायचंय ओम राजे यांच्याकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहेत फक्त खासदार आपल्याला निवडून द्यायचा नाहीये भारत सरकारचा उद्याचा मंत्री आपल्याला निवडून द्यायचा हा धडाडीचा कार्यकर्ता सामान्य माणसाशी इमान बाळगणारा सामान्य माणसाच्या अडचणीमध्ये धावून जाणारा असा आपला उमेदवार ओम राजे निंबाळकर यांना आपल्याला निवडून द्यायचं शेतकऱ्याच्या शेतीमालाला कायद्यानं हमी भाव देण्यासाठी आपल्याला धाराशिव लोकसभा मतदारसंघामधून राजे निंबाळकरांना निवडून द्यायचं आहे सुशिक्षित बेकारांना नोकरी देण्यासाठी आपल्याला ओम राजे यांना निवडून द्यायचं आहे कायदा आणि सुव्यवस्था उत्तम राखण्यासाठी आपल्याला ओम राजे यांना निवडून द्यायचं आहे धाराशिव मध्ये उद्योग उभे करण्यासाठी आपल्याला ओम राजे यांना निवडून द्यायचंय सर्व धर्म समभाव राखण्यासाठी आपल्याला ओम राजे निंबाळकरांना निवडून द्यायचंय आहे यासाठी आम्ही आपल्या पुढं या ठिकाणी उभे आहोत महाराष्ट्रामध्ये जे महायुतीचा कारभार चाललेला आहे भ्रष्टाचार फोपावलेला आहे सामान्य माणसाला पैसे मोजल्याशिवाय कुठल्याही शासकीय कचेरीमध्ये त्याच काम होत नाही अशी परिस्थिती या महायुती सरकारनं या महाराष्ट्रामध्ये करून ठेवलेली आहे आता एक मुख्यमंत्री आणि सतरा उपमुख्यमंत्री जरी आले तरी महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणल्यापासून कुणीही रोखू शकत नाही सामान्य माणसाचं सरकार आपल्याला या महाराष्ट्रामध्ये आणायचं या भारतामध्ये आणायचंय राहुल गांधी एक विचार घेऊन पुढे निघालेले आहेत शेतकऱ्याच्या शेतीमालाला कायद्यानं हमी भाव देण्याची शपथ राहुल गांधी यांनी वाहिलेली आहे त्याला आपल्याला साथ द्यायची आहे आदरणीय शरद पवार साहेबांना आपल्याला साथ द्यायची आहे आदरणीय उद्धव ठाकरेजी यांना आपल्याला साथ द्यायची आहे महाराष्ट्राच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांपैकी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री राहिले आपल्याला आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा काळ आणायचा आहे आपल्याला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा काळ आहे आपल्याला आदरणीय शरद पवार साहेबांचा काळ आणायचा आहे ही खुनगाट आपण उराश उराशी बाळगली पाहिजे हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगावं असं वाटत महाविकास आघाडीच सरकार होत मला आठवत आहे मी वैद्यकीय शिक्षण मंत्री होतो धाराशिव मधले रुग्ण लातूरला येत होते उपचारासाठी आपण अजूनही विसरलेले नाही होत धाराशिव मधले रुग्ण लातूर मध्ये येत होते उपचारासाठी इथं व्यवस्था नव्हती ओम राजे निंबाळकरांनी आम्हाला आग्रह केला कि या धाराशिव जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उभं करा आणि महाविकास आघाडी सरकारनं मुख्यमंत्री तत्कालीन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून मी तो निर्णय धाराशिव साठी घेतला हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं धाराशिव या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय उभं करण्याचा निर्णय केला आणि आज याच धाराशिव मधले आणि मराठवाड्यातले सर्वसामान्यातले जे आमचे विद्यार्थी आहेत तिथं आज तिसर वर्ष त्यांचं वैद्यकीय शिक्षणाचं सुरू आहे आणि एखाद्या वर्षामध्ये धाराशिव मधून डॉक्टर होऊन बाहेर निघतील विद्यार्थी ही किमया आम्ही या ठिकाणी केलेली आहे हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे मराठवाड्याच्या हक्काचं पिण्याचं पाणी एकवीस टी एम सी हा निर्णय आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी घेतला आणि आता उस्मानाबाद आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये मग भूमपरा असेल तुळजापूर असेल या ठिकाणी हे हक्काचं पाणी आज आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये आता ही योजना आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी निश्चितच हे एकवीस टी एम सी पाणी हे धाराशिव जिल्ह्याला कसं उपलब्ध होईल यासाठी आम्ही कार्यरत राहणार आहोत हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जो न्याय पत्र दिलाय भारत सरकारच्या सरकारी नोकऱ्यांमध्ये आता महिलांना पन्नास टक्के आरक्षण शासकीय नोकऱ्यांमध्ये देण्याचा निर्णय देण्याची हमी ही काँग्रेस पक्षानं घेतलेली आहे हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचंय इंडिया आघाडीनं ही हमी दिलेली आहे जी आमची महात्मा गांधी रोजगार हमी योजना ज्याला मनरेगा आपण म्हणतो रोजगार हमी म्हणतो इथं फक्त दोनशे दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रतिदिन मजुरी यात अगोदर आपल्याला मिळत होती आता इंडिया आघाडीनं तीच मजुरी चारशे रुपये करण्याची हमी इंडिया आघाडीने आपल्याला दिलेली आहे महिलांना महिलांना महिला महिन्याला आठ हजार रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावर जमा करण्याची हमी ही इंडिया आघाडीने दिलेली आहे आणि वर्षाला एक लाख रुपये आपल्या बँकेच्या खात्यावर जमा करण्याची हमी ही इंडिया आघाडीने दिलेली आहे हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे जे पदवीधर आहेत विद्यापीठातून पदवी घेऊन बाहेर पडल्यानंतर त्याला पहिल्या नोकरीची हमी ही इंडिया आघाडीने दिलेली आहे आणि प्रत्येकाला त्या नोकरीची हमी इंडिया आघाडीचं सरकार देणार आहे हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे जातीय जनगणना महायुतीच्या सरकारनं जाती जातीमध्ये धर्मा धर्मामध्ये जे अंतर पाडलं आरक्षणाचं राजकारण केलं आज मराठा समाज असेल धनगर समाज असेल लिंगायत समाज असेल या समाजांना नुसतं आरक्षणाचं गाजर दाखवलं आणि पुन्हा त्याच काहीही केलं नाही अजूनही समाज बांधव हा आरक्षणाची वाट पाहतोय अजूनही समाज बांधव या सरकारवर सहमत नाही आहे त्याच्यावर खुश नाही आहे आणि म्हणून आरक्षणाचा बाजार मांडणाऱ्या सत्ताधाऱ्याला समाज बांधवांनी धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं अनेक प्रश्न आहेत इंडिया आघाडीनं राहुल गांधी असं म्हणाले की भारत सरकारनं लाक बावीस उद्योजकांचं सोळा लाख कोटी रुपये कर्ज माफ केलं बावीस उद्योजकांचं सोळा लाख कोटी रुपये शेतकऱ्यांचं कर्ज का माफ होत नाही शेतकऱ्यांना पीक विमा का मिळत नाही शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव का मिळत नाही अरे म्हणून आता इंडिया आघाडीनं अशी हमी दिली आहे की जे शेतकरी अडचणीत असतील त्या शेतकऱ्यांचं शत प्रतिशत कर्ज हे भारत सरकार माफ करणार भारत सरकार माफ करणार आणि म्हणून आपल्याला इंडिया आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आज ओमराजे निंबाळकर खरं म्हणजे तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे एक धाराशिवचे खासदार आणि एक लातूरचे खासदार धाराशिवचे खासदार लोकसभा मतदारसंघामध्ये एकही असं गाव नाही जिथं ते जाऊन आले नाहीत आणि लातूरचे खासदार एकही एक असं गाव नाही जिथं ते गेले नाहीत आणि म्हणून अशा आपल्या खासदाराला अशा आपल्या उमेदवाराला आशीर्वाद देणं ही काळाची गरज आहे तर म्हणजे तुमच्यामध्ये जो उत्साह आम्ही पाहतोय तुमच्यामध्ये जो जल्लोष आम्ही पाहतोय अशा मिरवणुका आम्ही तर पाहिल्या नाही युतीचे जे उमेदवार धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत हे सुद्धा एक अजब किस्सा आहे आता महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये कोण कोणत्या पक्षात आहे कोण कोणत्या पक्षाच्या तिकिटावर उभं राहणार आहे कोण कौन कोणाचा प्रचार करणार आहे कोण कौन कोणाचा अर्ज भरणार आहे काही कळायला मार्ग नाही काही कळायला मार्ग नाही आणि भारतीय जनता पक्षानं असा एकही एक जिल्हा महाराष्ट्रामध्ये शिल्लक ठेवला नाही जिथं त्यांनी फोडाफोडी केली नाही एकही एक जिल्हा नाही पुणे बीड धाराशिव नांदेड संभाजीनगर आणि खरं म्हणजे मला आश्चर्य वाटत की आज या, या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे ही फारच दयनीय आहे आपल्याला भारतीय जनता पक्षाच जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडली शिवसेना फोडली आपल्याला असं वाटलं होतं की ते शरद पवारांच्या विरोधामध्ये कट आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधामध्ये कट आहे पण आता महायुतीमध्ये जो कारभार चाललेला आहे आम्हाला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा खरा कट हा एकनाथ शिंदेच्या विरोधात आहे आणि अजित पवारांच्या विरोधामध्ये म्हणजे निवडणूक आयोगानं जे पक्ष खरे ठरवले ते जागा कमी लढतायत आणि खोटे ठरवले ते जास्त लढतायत आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये कालच एक सर्वेक्षण आमच्या हाती आलं आणि त्या सर्वेक्षणामध्ये दिवसेंदिवस महाविकास आघाडीची परिस्थिती ही भक्कम होत चाललेली आहे आणि कालच्या सर्वेक्षणामधले जे आकडे आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला एकोणचाळीस एकोणचाळीस जागा दर्शवलेल्या आहेत आणि महायुतीला फक्त नऊ जागा आणि जशी जशी मतदानाची तारीख जवळ येईल तस तस महायुतीला महाराष्ट्रातनं हद्दपार केल्याशिवाय आपण स्वस्त बसायचं नाही धाराशिवला पिण्याचं पाणी हे देखील काँग्रेसच्या राजवटीमध्ये मंजूर झालं मग धाराशिव असेल लातूर असेल आज उजनीच जे पाणी लातूर शहराला आणि उस्मानाबाद शहराला जे पुरवठा या ठिकाणी होत आहे ते सुद्धा काँग्रेसच्याच काळामध्ये या ठिकाणी झालं हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं आणि म्हणून भारतामध्ये केंद्र सरकारच्या विरोधामध्ये एक लाट निर्माण होतीये शेतकऱ्यांमध्ये शेतमजुरांमध्ये महिलांमध्ये आक्रोश आहे आणि हा आक्रोश आता आपल्या बहादर कार्यकर्त्याला मतदान केंद्रावर मतपेटीमध्ये तो नेऊन पोचवावा लागेल ईव्हीएम पर्यंत हा आक्रोश आपल्याला पोचवावा लागेल ही विनंतीने हा आग्रह या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो आणि म्हणून ओम राजे तुम्ही कसलीही काळजी करू नका मुद्दा लाख बुराचा आहे तो क्या होता है मुद्दा लाख बुराचा आहे तो क्या होता है वही होता है जो मंजूर खुदा होता है। आज मला इथं उपस्थित राहताना मनापासूनचा आनंद होतोय आणि खरं म्हणजे ओम राजे आपल्या या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सभा मिरवणूक तुम्हाला तर चार्ज केलंच पण आम्हाला देखील चार्जर लावून टाकलेला आहे आणि म्हणून आता तुम्हाला पाहिल्यानंतर तुम्हाला अनुभवल्यानंतर धाराशिवची ही ऊर्जा आम्ही आता लातूरला घेऊन जाणार आहोत मराठवाड्यामध्ये घेऊन जाणार आहोत महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणार आहोत आणि मी आपल्याला खात्रीनं सांगू इच्छितो की चार जूनला मतदान याची मोजणी होईल चार जूनला आणि आम्ही टी वर वाट पाहत बसणार आहोत आणि ओम राजे यांच ही धगधगती मशाल पेटती मशाल पेटती मशाल घेऊन हाती वाजूया विजयाची तुतारी पेटती मशाल घेऊन हाती वाजूया विजयाची तुतारी महाविकास आघाडीचा विजयास हो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब आदरणीय अमित भैया देशमुख साहेब आदरणीय रोहितजी पवार साहेब आणि आघाडीचे घटक पक्ष त्यांचे सर्व कार्यकर्ते सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो आणि आपल्या सगळ्याला विनंती करतो कि मशाल हे चिन्ह प्रत्येक घराघरापर्यंत पोहचवा प्रत्येक घराघरापर्यंत पोहचवा ही विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र